मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. आतापर्यंत आठ जणांचा मृत्यू आणि दहा जण जखमी झालेले आहेत. नुकसानीचे पंचनामे जसे होतील तशी मदत करत आहोत. एकतीस लाख चौसष्ट हजार शेतकऱ्यांना मदत मंजूर. उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पुढील आठ ते दहा दिवसात पैसे जमा होतील. देवेंद्र फडणवीस. यवतमाळ जिल्ह्यातून धक्कादायक बातमी समोर. शिक्षकाकडून विद्यार्थिनीवर लैंगिक अत्याचार, गर्भपाताच्या गोळ्यांचा अतिरेक, मुलीचा जागीच मृत्यू. जमीन, पीक, माती या तिन्ही गोष्टींची नुकसान भरपाई दिली पाहिजे. केंद्र सरकारकडून राज्याला मदत करण्यासाठी ज्या योजना आहेत त्या वापरून नुकसान भरपाई करणे गरजेचे आहे. शरद पवार. सीना नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ, सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्ग बंद, वाहनांच्या लांबच लांब रांगा. लातूरमध्ये आधीच पावसाचा हाहाकार, त्यात बसले भूकंपाचे मोठे धक्के, रात्रीच नागरिकांची घराबाहेर पळापळ. धक्कादायक बातमी, जालन्यात पुरामुळे रस्ता बंद, रुग्णालयात नेताना आल्याने आजीच्या खांद्यावर नातवाने सोडला प्राण. शुक्रवारनंतर राज्यामध्ये पुन्हा एकदा मुसळधार पाऊस, भारतीय हवामान विभागाचा मोठा इशारा. राज्यामध्ये अतिवृष्टीमुळे मोठे नुकसान, संकटातून बाहेर पडण्यासाठी सरकार निधी कमी पडू देणार नाही, अजित पवार. शेतकऱ्यांच्या खात्यात दिवाळीपूर्वीच जमा करणार नुकसान भरपाई. राज्यात अतिवृष्टीमुळे सहासष्ट लाख एकर क्षेत्राचे नुकसान झाले असून या नुकसानीचे पंचनामे करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. त्यानुसार बाधित शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वीच नुकसान भरपाई दिली जाणार आहे, अशी माहिती दत्तात्रय भरणे, कृषी मंत्री यांनी दिली. योगी सरकारचा मोठा निर्णय, उत्तर प्रदेशात आता जातीवर आधारित रॅलीवर बंदी, एफआयआरमध्ये सुद्धा आता जातीचा उल्लेख केला जाणार नाही. पुणे जिल्ह्यात पावसाचा शेतीला मोठा फटका, एकूण दोनशे बहात्तर हेक्टरवरील पिकांचे नुकसान. राज्यामध्ये सोळा जिल्ह्यातील दोनशे तीस मंडळात अतिवृष्टी, बीडला सर्वाधिक फटका, एकशे अठ्ठावन्न मिलीमीटर पावसाची नोंद. जनतेच्या पैशाने सार्वजनिक ठिकाणी नेत्यांचे पुतळे उभा करण्यास बंदी, सर्वोच्च न्यायालयाचा मोठा निर्णय. बीड जिल्ह्यातील अतिवृष्टीने झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून तातडीने मदत करणार, मंत्री पंकजाताई मुंडे यांची ग्वाही. अतिवृष्टीमुळे झालेल्या पीक नुकसानाची भरपाई थेट खात्यामध्ये जमा करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस.
जीएसटी कमी झाल्याने औषधी होणार स्वस्त, असोसिएशनने किंमत कपातीचे काढले पत्रक. अतिवृष्टीचा एकनाथ शिंदे यांनी घेतला आढावा, एसडीएमएला तातडीने मदत पुरवण्याचे निर्देश. आता तालुक्याचा फेरा वाचणार, गावातच सातबारा दुरुस्त होणार. शक्तीपीठ महामार्ग करण्यापेक्षा ऐंशी हजार कोटींची सरसकट कर्जमाफी द्या, सुप्रिया सुळे यांची मोठी मागणी. पूरग्रस्तांचा आक्रोश, पशुधन, अन्नधान्य पाण्यात, धाराशिव जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करण्याची मोठी मागणी. अकोला जिल्ह्यामध्ये एक हजार तीनशे चौदा सिंचन विहिरींचा घोटाळा, विभागीय चौकशीचे आदेश, प्रशासकीय अधिकारी अडचणीत. पिकांसोबत जमीनही खरडून गेली, ओल्या दुष्काळापेक्षाही भयंकर स्थिती. बार्शी तालुक्यात पाऊस काही थांबेना, निम्म्या तालुक्यातील ग्रामीण रस्ते आणि पूल पाण्याखाली. रात्रभर पावसाने शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास पळवला. शेतीचे चित्र नऊ तासातच पलटले. अवघ्या शेतात पाणीच पाणी, कपाशी मका पिकाला सगळ्यात जास्त फटका. कर्जमाफीबाबत सरकार गंभीर, पंचनामे झाल्यानंतर शेतकऱ्यांना मदत दिली जाईल, एकनाथ शिंदे यांचे मोठे वक्तव्य. जाहिरातीवर पैसे उधळण्यापेक्षा शेतकऱ्यांना मदत करा, उद्धव ठाकरे. शेतकऱ्यांच्या मदतीसाठी राज्याचा केंद्राकडे प्रस्ताव, मुख्यमंत्री फडणवीस यांची मोठी माहिती. मदतीसाठी राज्य मागे हटणार नसल्याची दिली ग्वाही. मांजरा नदीच्या महापुराने शेतीतील पीक, घर आणि संसारही गेला वाहून, जनकापुरातील शेतकऱ्यांस सुरक्षित ठिकाणी हलवले. केळीचे दर घसरले, उत्पादक अडचणीत, कवडीमोल दराने केळी विकण्याची शेतकऱ्यांवर वेळ. अतिवृष्टीने सोयाबीन, तुरीचे मोठे नुकसान, शेतकरी आर्थिक मदतीच्या आशेवर. सरकार आंदोलनाची दाहकता गांभीर्याने घेत नाही, धनगर आंदोलक बोराडे. धनगर समाज आज जालना जिल्ह्यात विराट मोर्चा. बांधकाम कामगारांना दोन लाखांपर्यंत मोफत उपचार, दोन लाख चौतीस हजार सहाशे पन्नास जणांना मिळणार लाभ.